गुड मॉर्निंग मंडळी. सो आज निघायचं आहे. काल तीन वाजले घरी यायला सप्त्यावरून आणि गावाकडची सकाळ.
Good morning, good morning.
Good morning. येतो, फ्रेश होऊन येतो, फ्रेश होऊन येतो बोललो बाहेर.
काय
हो, गुड मॉर्निंग.
Good morning.
आज काय हा? हो हो
हो. आणले पोहे.
होय ना,
हम्म.
इकडे एक विंडो करून घेऊ होई. हो, चावी खोलली, कडी खोलली, डायरेक्ट बाहेर जेवण. बरं आहे. आता निघूया ना, तयारी करा.
नाही, आता नाश्ता करेल.
काय आलं?
आधी नाश्ता करशील ना?
नाश्ता करून घेऊया, नाश्ता करून घेऊया. दोन्ही घ्या.
ए, माझ्या बॉडी वॉश माझ्या बॅग.
समोर ठेवलं ना बेसिनला.
तुझी बॅटली तुझी हे बाटली आहे तुझी चहाची? हा तू चहाची बाटली
नाही, ती ती गाडीमध्ये वाटतं आहे. तिथे मना काका फांद्या मारतायत ते.
घेतली का?
ए स्नेहा, तुझी ड्युटी बाटल्या भरून घे.
हां, duty, it's duty, it's your responsibility असा म्हणतात, कळला ना? आता पाव इलेत आज नाश्त्यात. दोन दिवस आम्ही, दोन टाईम आम्ही गावाने खाल्ला ना.
हो.
आता पाव इलेत, गरम गरम पावत.
इथे समोर बघ, तुला कसला पडलाय?
ते मी ठेवला काल करंजीचा मस्त काल म्हणजे पडला तर खाली पडण्याच्या इच्छा ठेवला ना.
ठेवल्या कशाला? ए स्नेहा, ये. थोडेसे कापड दे पटकन.
नको आहे, thanks. म्हणजे आम्हाला मिळलं जास्त खायला आता
हा हा का?
ऑफिसमध्ये
अरे मग असं करायचं आपण काय घरात नाही घेऊन काय घरात
ऑफिसमध्ये.
आईच्या हातचे थोडी मिळणार आहेत ऑफिसमध्ये.
मग हा ये मग
ऑफिसमध्ये नको खाऊस ना. हेच ना, जरा खावा आणि तू खातेस खूप, नाटकं करू नको.
हां, ये पाव जल्दी जल्दी खाओ.
असं पूर्ण करायचं ना?
गुड मॉर्निंग मंडळी. तो आता आपण निघालोय मुंबईला, पहिल्या जण Kalse त आणि मग
हां हां तिथून
मग घरी
तिथून मग घरी.
घरी. हा हां हां
उद्या ऑफिस. ए मशरूम
हे ठेवून दे,
हां
नको.
टाकून दे, टाकून दे.
विषय
चला,
हाय, कुठे आहे तू? कुठे नाही तू?
ही डायरेक्ट
बरं वाटलं ना?
मस्त मस्त.
मजा आली ना?
परत या लवकरच.
दिसत नाही.
हा काय, हां हां, परत या लवकर या.
होय, दिसणार नाही त्यात पण. हां, आपण रेकॉर्डिंग होत आहे.
हा, चला चला.
चला, स्वतः निघायचा दिवस आहे आज. आपण निघतोय मुंबईला. अजून सप्ताह बाकी आहे, पण सप्ताह अजून झाला नाही. इथून नदी आहे पुढे, हा रस्ता इथून अशीच आहे. आणि आता आपण इकडनं काहीतरी घेऊया आणि निघूया. खायला मुंबईला घ्यायचं आहे, बघूया. इकडनं.
आपल्या पाड्यात.
एक किलोमीटर एक किलोमीटर
हा.
आत आत्मा आत्मा हा.
सो आता आपण इकडनं लाडू घेतो इकडे. ते शेवया लाडू पण घ्यायचे आहेत, शेव लाडू पण घ्यायचे आहेत आणि एक शेंगदाणा लाडू पण घ्यायचे आहेत.
काय? हो हो.
आणि आता मंगळवारी सांगता ना?
त्यांच्या त्यांच्या काय
मंगळवारी सांगता नाही, ठीक आहे, सगळीकडे घे, सगळीकडे घेऊ ना.
मला बांधून द्या ना, मी
मुंबईला कोण जायचं आहे?
नरम नको पडायला फक्त.
सो आता आपण इकडं बघूया.
काय आलं? हो.
काल इकडे चालायला जागा नव्हती अजिबात, एवढी गर्दी होती काल रात्री. तीन वाजता आम्ही काल रात्री घरी पोहोचलो. स्वतः Kalse त जायचं आपल्याला, तिकडून मुंबई डायरेक्ट.
हे पण घ्यायचे आहेत ना कडधान्य?
आई बाबा बरोबर विरांडा जाणार आहेत. स्वतः आपण इथं आलो लाडू घ्यायला. आता लाडू घ्यायचे आहेत. म्हणजे तुम्हाला आवाज येणार नाही माझा, आवाज पूर्ण माझा पॅक आहे इकडे, मागे आवाज चालू आहे, म्हणजे भजन चालू आहे. सो
मेथी आहे ना?
हां, मेथीच्या लाडूचं पॅकेट आहे.
कसं पॅकेट ते?
एक पंधराचा आहे.
हे पॅकेट कसं आहे?
आता आपण इथं बघू.
पाच आहेत ना? हा.
अरे काय काय ते घेतलं कवडं दा. <laughs>
महाप्रसादाची तयारी आहे.
चला, हे दुपारचा महाप्रसाद होणार, त्याची तयारी चालू आहे इथे.
दुपारच्या महाप्रसाद.
तेव्हा आपली भालेकरीन अमितची आई तिथे पण आपलं तिथं वाटतं ना, तिथे होय, इथे तयारी चालू आहे महाप्रसादाची.
आवाज दे मग.
आता इकडे आता हे लोक महाप्रसाद म्हणजे जो असतो तो इकडे घर म्हणजे स्वतः बनवतात ना हे लोक, स्वतः बनवतात ते लोक. हे सगळे भाज्या कापतात सगळ्या त्यांना.
हे काय बघ, एवढे केवढे फ्लावर, केवढे टोमॅटो.
हो, फ्लावर्स, होय, टमाटो, बटाटा.
हे बघ नारळ बघ किती.
फुल जोरात तयारी चालू आहे तिथे.
हो
ते आम्हाला वाटतं ते आपल्या गावातले आहेत, आजी ते अमितची आई आहे ती. मी ओळखलं नाही, ओळखलं नाही त्यांनी ते.
बघ ओळखतात ते बघ.
ह्या काकू आपल्या वाडीतल्या आहेत. अमित अमितची मम्मी आहे, अमितची मम्मी. मी लांबना मागाशी बघितलं ते. चला मुंबईला निघतो आता. काल हा भेटलेला प्रकाश भालेकरचा मुलगा, तो आलेला काल आता इकडे. हा तो आलेला, त्याची मम्मी पण आलेली बोलतो काल. हा इथे आलेली काल. चला येतो.
निघालो आम्ही आता, काल आलेलो.
हर हर महादेव.
आता आपण आलोय कनेडीला.
कनेडी मार्केट छोटा रस्ता आहे, बघलास ना?
आणि छोटासा रस्ता आहे.
अरे लग्नाची गाडी वराडा,
मयूर दक्षता.
वराडाची गाडी आहे ही, वराडाची गाडी.
आतमध्ये कोण नाही.
हा वराडा चालला त्यांचा.
कांदे बटाटे घेते तिथे.
आज का रविवार आहे?
काय रविवारी बाजार आहे, रविवारी असतो मला वाटतं.
आज रविवार आहे का? बाजार आहे का
हा रविवारचा बाजार असतो वाटतं कनेडीचा.
आज? गर्दी कमी पडत असेल ना.
मला आठवत नाहीये नक्की, कन्फर्म करून सांगेन मी. अशी बाजार असतात तर खूप गर्दी असते.
पावणे बारा झालेत ना.
आता काय ॲक्च्युली कनेक्टिव्हिटी वाढली म्हणून मार्केटला येतात जातात लोक फ्रिक्वेंटली. आम्ही माहिती आधी बिरोंडामधून इकडे चालत यायचो कनेडीपर्यंत.
हो ना.
हो हो होय.
हा पहिले एकदम इकडे ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी कमी होती ना,
अहो येताना मग असं रिक्षा वगैरे मिळाली तर, पण नाही तर मग आम्ही चालत यायचो आधी.
आता इकडे बऱ्याच गाड्या आल्या आहेत, आता रोड आले. हम्म तेव्हा ना आता कसली गर्दी आहे इथे.
हो
तिथे मच्छीवाले असणार आता. आणि इकडचा फेमस वडापाववाला ते येतात ते
पुढे पुढे. हा तिकडे हे
अजून आले नाहीत ते ते काका वडापाववाले काका इकडे कुठे?
कोण हे इकडे आहे. हाय हा हो इकडे पण आहे का?
हा फेमस आहे, हा पण फेमस आहे ना इकडे. आपण मागे ते एवढे केलेले.
तो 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 ते आहेत ना, ते खूप जुने आहेत ते ब्लू वाले जे होते ना.
हा भुकते भुकते वडापाव.
हा ते ते पुढे मला वाटतं ना, पुढे का?
हो मार्केट बाजारात आज, आज रविवारचा बाजारात आहे.
हो आज बाजार आहे. हो
हा हा ना मला मागे का लवकर.
गेला इथे मच्छ नाही, मच्छी नाही.
होय मार्केट आहे. मच्छीवाले पुढे आहेत ना इकडे आहेत ना पुढे.
आता ऍक्च्युली मच्छी खाणारे खूप कमी लोक सुकट आहे.
हा बा हा वडापाव, हा वडापाव फेमस आहे, तुमचे वडापाव.
हा, हे ते का जिकडे फॉरेनर आले ते.
हा हा तिथं वाटतं. पहिला आम्ही घाबरलो दोन मिनिटं. हे बघ मच्छी इथे, मच्छी बघा, मच्छी इकडे भरपूर आहे.
अच्छा, हे लिंगेश्वर, लिंगोबा लिंगोबा की मी लिंगोबा बोलते.
सो आता आपण आलो आहे श्रीदेव लिंगेश्वर मंदिर, Kalse. हा रोड आला Kudal वरून, हा जातो Dhamapur ला पुढे. सो इथे आहे. सो आता आपण पाय पडून येऊया. मस्त आहे ना मंदिर?
हम्म, नवीन म्हणजे आहे.
हे आपण बघितलं बरं म्हणजे इकडे जाताना ना Kalse ला जाताना बघितलं मी.
व्हिडिओ होती.
हो
ओ, प्रवेशद्वारामध्ये तिकडे दाखवलंय.
बंद आहे सगळी कशी बंद आहे?
ओ ओ ओ ओ
नाही चल या ना.
सुपारीची झाड आहेत बघा,
हो.
सुपारीची झाड आहेत, नारळाची झाड आहेत. हे बघा सगळी सुपारीची झाड आहेत तिथे.
हम्म.
आणि इथून आपण आलो Kalse त आलो, म्हणजे मुंबई गोवा हायवेने.
त्याला काय म्हणतात? पान बघ किती मोठं.
हां, याला काहीतरी म्हणतात आता, मला पण माहीत नाही ना आता. कोणाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अळूची पानं तर नाही ती.
वर लागलं की काय? नाही, सु सुपारी.
सुपारी आहे ती लागली तिथे. आणि हे भगवती माताचं मंदिर, श्रीदेवी Bhagwati mandir. हा बा, गाडी घेऊन वर गेलो बा.
त्यांना ज्यांना नाही त्यांच्यासाठी तो गेला असेल.
कर्नाटकवाला होतो, कर्नाटकवाला होतो. हे बघा, हे ते मंदिर आहे, आपण पावसामध्ये बघितलेलं. आणि मागे ते कमेंट आली की आम्हाला आता हिवाळ्यातलं Kokan दाखवा, हे कमेंट येते ना, आठवतं काय?
काय काय?
हे कमेंट आलेली यूट्यूबवरती आपल्याला, हिवाळ्यातलं Kokan बघू द्या आम्हाला.
हा हा
तर ते आपण आता दाखवतो Sateri devi मंदिर आणि Bhagwati mandir आणि मागे डॅम.
हो, प्लास्टिक मुक्त परिसर आहे हा.
हो, आणि कौलारू मंदिर आहे ना, खूप जुनं असेल ना म्हणजे.
हो, खूप जुने, म्हणजे मी लहानपणापासून बघते असंच आहे मंदिर.
हो ना, मस्त आहे. आणि
हे इकडे इकडे.
हा डॅम आहे इथे.
जाऊ दे.
<clears throat> मागे पण एक कौलारू मंदिर आहे, ह्या मंदिराच्या मागे आहे ते, तिथून तुम्हाला दिसेल ते विष्णू मंदिर आहे. आणि बघा झाड किती जुनं आहे आणि मोठं आहे. झाडाचे ओंडके बघा केवढे जुने आहेत ते, म्हणजे मोठे मोठे आहेत ते. म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकता की केवढा मोठं झाड होतं इथे अजून एक, म्हणजे ते जुनी होत्या झाडांना, मग ते ते फांद्या मारतात त्याच्यावर. सो हा डॅमचा परिसर आहे. हा डॅम आहे तो मोठा. आता पाणी खूप वाढलं, आम्ही आलो तर थोडं पाणी कमी होतं. आणि तिथे मागे विष्णू मंदिर आहे, दिसलं मागे कौलारू, ते तिथे विष्णू मंदिर आहे ते. डॅमला पाणी वाढलं ना आता, पहिलं एवढं नव्हतं. तर किंगफिशर बदक आहे, बदक तिथे दिसलं का?
स्वतः आलाय Chawke गाव. कोण कोण चौक्याचे आहेत त्याने कमेंट करून नक्की सांगा. चौक्याचा पण बाजार वाटतात
आज लोक बाजार आहे वाटतं आज.
आज. चौक्याचा बाजार आहे. गर्दी बघा किती रविवारची बाजारात.
ओ मच्छीवाले बसले इकडे मागे.
हो, आणि बाजारात आता इथे गर्दी असल्यामुळे गाड्या पण एकदम सगळ्यांच्या रस्त्यामध्ये उभ्या असतात.
हो,
आता लेफ्ट मारलाच नाही इकडनं, अजून लेफ्ट घेतलास की डायरेक्ट Malvan. <clears throat> आपला आता आता आपल्या आता मुंबईत जायचं ना.
लेफ्टला Malvan आहे, इथे Malvan आहे आणि इथे मुंबई.
हां, मुंबई. तर आता आपण बघूया. जरा बघा तरी, बघ तरी बाजू जरा रोडवरती बोलतो, उलट उलट फिरतो काय तुम्ही बघूया. तो हल्ला तर ठीक आहे, नाही हल्ला ना थोडा साईडने साईडने निघायचं, पण जातो तो नंतर कधी कधी.
पण आपण ओव्हरटेक केलं तर काय होणार?
ओव्हरटेक कसं करणार तू? जर समोर आला ना एकदमच मध्ये
नाही, म्हणजे असं एकदम साईड साईडने चालला तर आपण हॉर्न मारून साईडने चाललो.
हॉर्न मारायचेच ना पहिली गोष्ट, लाईट मारायची, हॉर्न मारायचा नाही. साईडने चुपचाप निघायचं आपण, जागा असेल तर. जागा नसेल तर जागा काढायला जायचं नाही. समोर बसला असेल वाघ, चित्ता कोण बसला तर चित्ता नाही आपल्याकडे, वाघ बिबट्या कोण कोण.